ससून सर्वोपचार रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या परिचारिका आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती. ससून सर्वोपचार रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या परिचारिका आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पुढील 8 दिवसात सुरू. ससून सर्वोपचार रुग्णालयासाठी आवश्यक असलेल्या परिचारिका आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पुढील 8 दिवसात सुरू केली जाणार आहे. कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील कांबळे यांनी ससून रुग्णालयाच्या विविध समस्यांवर राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न उपस्थित करत ससून रुग्णालयाच्या समस्यांचा पाढाच वाचला. यावर राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आमदार कांबळे यांनी उपस्थित केलेले प्रश्न वस्तुस्थिती असल्याचे मान्य करत या प्रकरणी 8 दिवसात भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन दिले. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि परिसरातील हजारो रुग्ण येथे उपचारासाठी येतात. मात्र या रुग्णालयातील आरोग्यसेवा, पायाभूत सुविधा आणि प्रशासकीय व्यवस्थेत अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. रुग्णालयातील वैद्यकीय उपकरणे, शस्त्रक्रिया साधनसामग्री आणि औषधांचा तुटवडा वारंवार जाणवत आहे. अत्यावश्यक सेवा, विशेषतः आपत्कालीन विभाग आणि सर्जरी विभाग योग्य प्रकारे कार्यरत नसल्यामुळे रुग्णांना खासगी रुग्णालयांवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे गरीब आणि गरजू रुग्णांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रुग्णालयातील स्वच्छता व्यवस्थापन अत्यंत असमाधानकारक आहे. वॉर्ड आणि OPD विभागात स्वच्छतेचा अभाव असल्याचे सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. यावर उत्तर देताना राज्यमंत्री मिसाळ म्हणाल्या की ससूनबाबत उपस्थित करण्यात आलेले प्रश्न वस्तुस्थिती आहे. ससून रुग्णालयात 2350 पदे मंजूर असून त्यातील 789 पदे रिक्त आहेत. परिचारिकांची 160 पदे रिक्त आहेत. चतुर्थ श्रेणीची 50% पदे रिक्त आहेत. त्यामुळे रुग्णालयाच्या कामावर ताण येत आहे. चतुर्थ श्रेणी कामगार पदे TCSच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय भरते, याबाबतही सूचना केल्या होत्या, मात्र ही भरती झालेली नाही. मात्र पुढील 8 दिवसात ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन मिसाळ यांनी दिले. तसेच स्वच्छतेच्या कामाची तपासणी करून चौकशी करण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.